रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं राज्यभरामध्ये आदरणीय खासदार केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांच्या अध्यक्षतेनुसार पंजाब येथील अमृतसर येथे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुतळ्याची जी विटंबना झाली त्या गोष्टीचा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं राहू दिल्लीच्या वतीनं दिल्ली आम्ही निषेध करीत आहोत त्याचबरोबर जो विटंबना करणारा हरामखोर देश आहे त्याला भर चौकामध्ये सरकारने फाशी देऊन त्याला खार मारलं पाहिजे अशी आमची तीव्र भावना रिपब्लिकन पक्षाच्या अरे आंबेडकरी जनतेची असल्यामुळं आम्ही त्या पद्धतीने एक मागणी केलेली आहे त्याचबरोबर या राज्यामध्ये सध्या गडीला जर चालू असलेलं जे अन्य अत्याचार दलितावर होत आहे सर्वसामान्य जनतेवर होत आहे की संतोष देशमुखचा मर्डर करण्यात आला त्याचबरोबर सोमनाथ सुरुवांशी केवळ भारतीय राज्यघटनेची शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरची जी वास्तविक आहे संविधान आहे त्याची तोडफोड केल्यामुळं उलट पोलिसांनी आरोपीला संरक्षण देऊन जे रक्षक हरामखोरची आवलात आमच्या आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यावर मरेपर्यंत असा हल्ला करून त्याला त्याचा खून करण्यात आलेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो आणि जे पोलिसांनी हे कृत्य केलेलं आहे त्याला तात्काळ अटक करून बडतप करून त्याच्यावर तीनशे दोनचा खटला दाखल करावा अशी आमची एक मागणी आहे त्याचबरोबर त्याचबरोबर या देशाचे गृहमंत्री तरी हरामखोरची अवलाद अमित शहा राज्यसभेमध्ये जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल अवमान करा त्यानं आंबेडकर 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 सहा वेळा बोलून जी आपण जरी भाष्य करून जर एवढा वेळ तुम्ही Uh, भगवान का नाम लिया तो तुमको सात जन्म स्वर्ग मिलेगा अरे आराम कहाँ जाना है किधर घर बो जाना बाबा साहेब अम्बेडकर के बारे में कोई देश का कोई नहीं व्यक्ति ये अपमान सहने वाला नहीं है इसलिए ये अपने जो अमित शाह है अमित शाह ने तत्काल अपना गृह मंत्री पद का इस्तीफा देना चाहिए हमारी ऐसी डिमांड है और ये डिमांड हम उस्मानाबाद के जिला अधिकारी के मार्फत हम इस पंत प्रधान को लिखे दिया है कि जल्दी से जल्दी अमित शाह का इस्तीफा ले ले यू या